चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 2025 हे वर्ष आज रात्री 12ला संपणार आणि नवीन 2026 वर्ष रात्री 12पासून सुरू होणार. तर ह्या नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला कुलदैवत असू दे, कुलदेवी असू दे, स्वामी समर्थ असू दे, ह्यांच्या सेवेनं सुरुवात करायची. आपण कुठेतरी पार्टी करायला जाऊन वेळ वाया घालवून आपल्या आयुष्याचं नुकसान करण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा आज रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही जागे राहताच राहता. मला माहिती आहे बरेच लोक 12 वाजेपर्यंत विश करायला जागे राहतात. त्याच पद्धतीनं 12 वाजेपर्यंत जागं राहताय तर 12 वाजता बरोबर 12 वाजता स्वच्छ हातपाय धुवायचे, कपडे धुतलेले घाला, कारण आपण अंथरुणावरती वगैरे बसलेला असतो, विटाळ मासिक धर्म पाळलेला नसतो, त्यामुळे शिवाशू झालेली असते. म्हणून स्वच्छ धुतलेली कपडे घाला आणि देवघरात दिवा प्रज्वलित करा, अगरबत्ती लावा आणि स्वामींना कुलदैवत कुलदेवीला प्रार्थना करा. 2026 हे वर्ष रात्री बरोबर 12 वाजता सांगायचं, 2026 हे वर्ष माझ्यासाठी खूप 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 चांगलं गेलेलं आहे. स्वामी समर्थ महाराज सदैव तुम्ही आम्हाला तुमच्या जवळ ठेवले, चरणाजवळ घेतले, आमचं रक्षण केले, आम्हाला सगळं भरभरून दिलं आहे, आमच्याकडून सेवा करून घेत आहे. आम्ही खूप नशीबवान, धनवान, भाग्यवान, आरोग्यवान आहे असं म्हणा. किंवा कुलदैवत कुलदेवी असेल त्यांची सेवा करा. तुम्ही ज्या इष्टदेवतेला मानता, गुरूंना मानता त्यांची सेवा आज रात्री 12 वाजता करा. 12 वाजता तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा, एक अगरबत्ती लावा, संपूर्ण अगरबत्ती लावेपर्यंत 15 मिनटं श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करा. कुलदैवत असेल, कुलदेवी असेल त्यांचा जप करा किंवा तारक मंत्र म्हणा 21 वेळा, 51 वेळा, महालक्ष्मी अष्टकम म्हणा किंवा विष्णू भगवान माता लक्ष्मीचा ओम नमो भगवते वासुदेवाचा एक माळ जप करा. तुम्ही महादेवाच्या वरती विश्वास ठेवत असाल तर ओम नमः शिवायचा मंत्र म्हणा. हे रात्री 12 वाजता तुम्ही करायचं. सारा अमृत वाचा. दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचणार असाल तर 12 ते 1 सव्वा 1 पर्यंत तुम्ही वाचू शकता. तसंही तुम्ही पार्टीला गेला, सेलिब्रेशन करत असता, 2-2 वाजेपर्यंत जागे असता आणि 2-2 वाजेपर्यंत दंगामस्ती करता, त्यापेक्षा ह्या सेवा करा. तुम्हाला नवीन वर्षाची सुरुवात रात्री 12ला जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाही.
म्हणून रात्री 12 वाजता तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करा, सारामृत वाचा, गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचा, 18वा अध्याय वाचा, त्यानंतर दुर्गा सप्तशती पाठ वाचा. म्हणजे तुम्हाला जे शक्य आहे ते रात्री 12 वाजता वाचायचं आहे. आणि त्यानंतर 111 हा पोर्टल नंबर आहे, त्यामुळं नक्की तुम्ही मॅनिफेस्टिंग करायला विसरू नका. 1 वाजून 11 मिनिटांनी, 1 वाजून 11 मिनिटांनी हे सगळं करायचं आणि 1 वाजून 11 मिनिटांनी तुम्ही मॅनिफेस्टिंग काय करायचं बघा. सगळ्यात पहिल्यांदा thank you universe, I love you universe, please forgive me universe, I am sorry universe म्हणायचं. आणि तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजेत त्या गोष्टी मिळाल्या आहेत. म्हणजे आता एक उदाहरण सांगते, मला घर मिळालं आहे, माझं सुंदर घर आहे. मग त्या घराची प्रतिकृती तुमच्या डोळ्यासमोर आणायची, तुम्ही ते घर बघायचं, त्या घरात तुम्ही राहायला गेलाय, ते घर खूप सुंदर आहे असं म्हणायचं. किंवा तुम्हाला नोकरी पाहिजे असेल तर ती नोकरी लागलेली आहे, जिथं तुम्हाला IT मध्ये पाहिजे, गव्हर्नमेंट पाहिजे, तिथं नोकरी लागलेली आहे मला आणि मी त्या नोकरीवर हजर झालो असं बघायचं. पगार घेतलेला आहे, तो पगार पहिल्यांदा तुमच्या चरणी अर्पण केला आहे असं म्हणायचं. आणि त्यानंतर तुम्हाला व्यवसाय असेल तर तो व्यवसाय कुठला करणार आहे. समजा तुम्हाला <coughs> ब्युटी पार्लर काढायचं आहे तर तुम्ही ब्युटी पार्लर काढले असं समजा, खूप सुंदर ब्युटी पार्लर आहे, माझ्याकडे खूप क्लायंट आलेले आहेत, माझ्याकडे खूप इन्कम सोर्स चालू झाले हे म्हणा. यूट्यूब असेल तर यूट्यूबसाठी सुद्धा मॅनिफेस्टिंग करा. माझं यूट्यूब खूप खूप मिलियन सबस्क्रायबर झालं, मग तिथं तुमच्या चॅनलच्या खाली मिलियन सबस्क्रायबर बघा, एवढे पैसे अकाउंटला जमा झाले बघा, ते सुद्धा तुम्ही मॅनिफेस्टिंग करू शकता. म्हणजे 1 1 ह्या 1 वाजून 11 मिनिटानं 11 मिनिटानं हा पोर्टल नंबरसुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे एका वेळी 2 सेवा तुमच्या घडल्या जातील. नक्की उपाय रात्री 12 वाजता करा, तुम्हाला सगळं वर्षभर नवीन सगळं सुखाचं आनंदाचं भरभराटी जाईल. नक्की करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.